नमस्कार मित्रांनो, आपण आज सी टी ई टीबद्दल माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण या अगोदर टी ई टीचे व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले, ओके. आणि मी कोणतं बुक रेफर केलं तर हेही तुम्हाला त्या चॅनल या त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आणि त्यातून कंटेंट टाकलेला होता. त्याची मदत बऱ्याच जणांना झालेली आहे. व्ह्यूज खूप छान प्रमाणात आलेले होते त्यामध्ये. आता सी टी ई टीसाठी पण मी तुम्हाला गायडन्स करणार आहे. आणि मी जेव्हा सी टी ई टीचा अभ्यास केला तेव्हा मी अरिहंत पब्लिकेशनचं बुक रेफर केले बुक रेफर केलेलं आणि बुक हे रीड केलेलं आणि माझी मेथड होती गणित आणि विज्ञान. ओके, तर आपण यामधलाच कंटेंट बघणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बघा, स्टार्टिंगला इथे पेपर्स दिलेले आहेत, सॉल्व पेपर दिलेले आहेत, इथे विथ आन्सर्स दिलेले आहेत आणि इथे सिलेबस दिलेला आहे बालविकास शिक्षणशास्त्राचा. इथे हिंदी असे जे आपल्या मेथड आहेत गणित आणि विज्ञान याच्यानुसार दिलेलं आहे. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं होतं मित्रांनो की जर तुमची भाषा भाषेमध्ये जर कन्फ्यूज असाल तुम्ही की भाषा कोणती निवडावी, तर भाषा कोणती निवडावी, first language and second language कोणती निवडावी, यामध्ये जर तुम्ही कन्फ्युजन असता कन्फ्यूज असाल तर मी तुम्हाला सांगते बघा, जे जे मराठीला रेफर करतात त्यांनी फर्स्ट लँग्वेज मराठी घ्या आणि ज्यांना इंग्लिश अवघड जातो, ज्यांना गॅरंटी येत नाही इंग्लिश येणार नाही मला म्हणून, किंवा मग थोडंफार जरी अवघड जात असेल तरी त्यांना मी आवर्जून सांगते की हिंदी घ्या. सेकंड लँग्वेज जी आहे का ती हिंदी घ्या, कारण हिंदीमध्ये जास्त ग्रामर येत नाही सी टी ई टीमध्ये. सी टी ई टीमध्ये पॅराग्राफ येते, पोयम येते, त्याच्यातून आपल्याला आन्सर्स बघून लिहायचे असतात. आणि दुसरी गोष्ट, पंधरा मार्काचे म्हणजे पंधरा मार्क हे सिलेबसवर असतात आणि दुसरे पंधरा मार्क असते तर अध्यापनशास्त्र आणि मेथडवरती, हिंदीच्या मेथड म्हणजे हिंदी भाषाविषयी तुम्ही कसं शिकवू शकणार यावरती पंधरा मार्क्सचे क्वेश्चन असतात आणि पंधरा मार्क्सचे क्वेश्चन्स हे आपल्या हिंदीच्या सिलेबसमधून असतात. हिंदीच्या सिलेबसमधले मग बघा तुम्ही चार पाच क्वेश्चन्स पॅराग्राफवरती जातात, तीन चार क्वेश्चन्स पोयमवरती जातात, राहिलेले जे क्वेश्चन्स असतात ते क्वेश्चन्स आपण हिंदीमधनं थोडाफार अंदाज घेऊन, कारण मराठी आणि हिंदीचं व्याकरण थोडंफार तरी सेमच आहे, त्यानुसार आपण करू शकतो अभ्यास. आणि हे पंधरा मार्क असतात ना, हे तुम्ही हिंदी हा विषय विद्यार्थ्यांना कसा शिकवणार यावरती डिपेंड असतं, म्हणजे यावरती क्वेश्चन्स असतात, भाषा विषय शिक्षणशास्त्राबद्दल विष डिपेंड असतं. ओके, तर हे पण आपल्याला इझिली मार्क्स मिळून जातात पंधरा मार्क्स. कारण मी जेव्हा टू टाइम्स एक्झाम दिली होती सी टी ई टीची, तर तेव्हा मला बघा इंग्लिश विषय घेतलेला तेव्हा मला एटी फाईव्ह मार्क्स एका सब्जेक्ट एका वेळेस पडले. नंतर मला कमी मार्क्स पडले. आणि जेव्हा मी हिंदी हा विषय घेऊन C T E T twenty twenty फोरची दिली होती तेव्हा मला नाईन्टी टू मार्क्स पडलेले. ओके, तर त्यामुळे माझा माझ्या अनुभवावरून मला असं वाटतं की हिंदी हा विषय सोपा पडेल घेतल्यावरती आणि तुम्हाला नक्कीच सी टी ई टी क्रॅक करता येईल. ओके, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कंटेंट टाकण्याचा प्रयत्न करेल आणि छानपैकी क्वेश्चन्स तुम्हाला सांगेल, विज्ञान आणि मराठीचे भाषा विषयाचं गायडन्ससुद्धा करेल. ओके, विज्ञान आणि गणितावरतीही नक्कीच व्हिडिओ छान प्रकारे टाक टाकेल, कारण तुम्हाला सी टी ई टीच्या एक्झाममध्ये मदत होईल. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली तर लाईक शेअर नक्की करा. Okay, thank you.